भाऊ वातावरण लय बेकार बिघडलंय. मगाशी तर काय नव्हतं, आता आम्ही आल्यावरच बरोबर वातावरण लय बेकार बिघडलेलं. हे बघा, एवढं वार आहे ना, ड्रायव्हर.
İnanmıyorum.
नक्कीच काहीतरी घरच्यांना रिपोर्ट देऊन या. आलो तर आलो, नाहीतर सलामी द्या.
आम्ही आलो तर आलो, नाही तर गुड मॉर्निंग, आज welcome back to my YouTube channel. तर कसं तुम्ही सगळे? काल आपण गेलो होतो कळसुबाई शिखराला आणि आज आपण जाणार आहे हरिहरगडला. आपण राहिलो तर काल त्र्यंबकमध्ये. आता इथून harihar gad 13 kilometre आहे. भावानं पुढचा व्ह्यू कसला खतरनाक दिसतोय आता, चेक करा. जबरदस्त व्ह्यू आहे ना, व्ह्यू आहे ना. भुका लागली तर जास्त, त्यामुळं नाश्ते सोय झाली पाहिजे आधी, त्याशिवाय एनर्जी येणार नाही आपल्याला गड चढायला. आता हे वाट सरळ त्र्यंबकेश्वर मंदिराकडे जाते. तर मित्रांनो आपल्या प्लॅनमध्ये झाला चेंज. आपल्याला 11:30 वाजले जातं, आपल्याला काही माघारी येऊन दर्शन घेता येणार नाही, त्यामुळे आपण आता लांबनच दर्शन घेऊन डायरेक्ट हरिहरला जाऊ. आधी दर्शन घेऊन मग परत आपण हरिहरला जाणार आहे. तर एवढा छोटासा आपण चेंज केलेला आहे, तर जाऊया आता दर्शन घेऊन येऊया. परत लय जाऊ. तर हे मंदिर महाकालेश्वर त्र्यंबकेश्वर. तर आपण काय आता मोठे लाईन असते, आपण लांबनच दर्शन घेऊन जाऊया. तर काय 10 मिनिटाच्या अंतरावरच राहिलंय हरिहरगड, ते समोर दिसतोय तो. तर आता आपल्याला तिथं जाऊन डायरेक्ट ट्रेकिंग चालू करायचं आहे. 3 वाजता ट्रेकिंग I think बंद होते काहीतरी. आता वाजले 1:15, आपल्याला 1:30पर्यंत तिथं पोचलंच पाहिजे. तिथं गेट पास घ्यायला लागतं वरती जाण्यासाठी. लिहिलं आहे तिकीट दर 30 रुपये, कॅमेरा चार्जेस 100 रुपये. तर कॅमेरा तर काय आपण आणलेला नाही आहे, हा तर गोप्रो आहे. तर आपला कॅमेरा चार्जेस वाचलेला आहे, कारण की कॅमेरा आपण लपवून ठेवला होता, नाहीतर गोप्रोसाठी 100 रुपये एक्स्ट्रा द्यायला लागला असतं. <laughs> This is the business.
This is business.
आपण इथे बाईक पार्क करून ट्रेकिंग करत जायला लागणार आपल्याला इथं. तर भावानो गाड्या केल्या तिथं आपण पार्क, तिथून चालत जायचं आपल्याला. त्या दिवशी.
शपथ, काल कळसुबाई चढल्यामुळं आज काय चढ वाटत ना,
चढावं लागणार आहे तरी पण पर्याय नाही.
लय लय पाय दुखायला लागले.
काल आपल्याला एक जण काय म्हणलं जाताना की तुम्ही कळसुबाईला गेला म्हणल्या हरिहर काय तुम्ही करू शकणार नाही, पण आम्ही करून दाखवणार.
करू शकणार नाही, पण आज करूनच दाखवायचं.
हेवी रेनमध्ये हे ट्रेक पॉसिबल नाही मित्रांनो, कारण की मला नाही वाटत इथून हेवी रेनमधून कोण जाऊ शकेल. खतरनाक आहे ट्रेक, हार्ड पॅच, सगळे हार्डच पॅच आहेत भावा या ट्रेकिंगमध्ये. सर्व वर आहे आता. माशूच त्या ह्याचं नाही रे, स्टेप केले ते म्हणून बरं आहे ते. काय काय छोटे सर्व 80 डिग्री नाही 70 डिग्री काय म्हणायचं, आणि गड आहे ते 80 डिग्री. हरिहरची पण ट्रेकिंग काय सोपी नाही, विषय हार्ड आहे सगळे. नुसतं जिथनं पाणी गेलं तिथनंच वाट बनवलेली, म्हणजे काय प्रॉपर वाट नाही गडापर्यंत अजिबात. पाण्या जिथनं झरा गेला तिथनंच वाट बनलेली आहे.
गाणे अडकलं खाली.
गाणे घसरणार आहेत ना, गाणे येऊ शकत नाही. बेकार. ओके एक मिनिट. अच्छा गावात हो गोप्रो
बूट काढून चला. वर्ल्ड रेकॉर्ड गेले.
नाही नाही, तिथनं त्याला खालीच उतरा येणार नाही, मी सांगतो.
ए शेमणे दमानी.
हो हो, इथं खाचा आहे धरायला.
अरे ते माकड आहे त्यांच्या.
डायरेक्ट जायचं.
बाबे बूट काढ बर का.
करायचं
Wake up, Shiromi.
येऊ दे, चल वर.
गाण्या नाही वर येत.
अरे ना ही बुटच काय करतोय?
ही बरे काय बरे
बोट येतो घाल.
खचारा खचारा.
बेकारचे नाही भावानो, लय बेकार आहे विषय. घसरते घसरते.
तुझ्या भाई खचारा खचारा झालं इथं सगळं.
गाणं येतोय का नाही? इसल्या इसल्या
यावर लवकर या. बरोबर पडणार नाही तर येईस लवकर.
शहरडा भावानो. आपल्या शिंगावर बघा तो किती सगळं खचरा खचरा झालं. वातावरण लय बिघडलंय भावा. तर
हरिहर ट्रेकला येताना नक्कीच काहीतरी घरच्यांना रिपोर्ट देऊन या. आलो तर आलो, नाहीतर सलामी द्या.
काय आम्ही आलो तर आलो, नाही तर चला मी त्या गाडी तेवढी विकू नका.
गाडी तेवढी विकू नका, गाडी सांभाळा.
<laughs>
भैया, ओ भैया, खालून दमाने बरं का.
हा
दमाने दम वार सुटलं.
असं वातावरण लयच बिघडलंय बेकार.
किती काय तुषार अजून अजून लय राहिले चांगले अजून खाली.
थांब थांब काढतोय,
बाहेर न घसराल बघा व्यवस्थित पाहिजे. लय वर
थांब जरा.
भावा, वातावरण लय बेकार बिघडलंय. मगाशी तर काय नव्हतं, आता आम्ही आल्यावरच बरोबर वातावरण लय बेकार बिघडलेलं. हे बघा एवढं वार आहे ना, विषय हरड आहे वार.
डेंजर झालं, डेंजर झाला विषय बरं का मित्रांनो.
हे बघा.
घरच्यांनी तेवढा सलामी देऊन येत जावा.
हो, हे बघा वातावरण लय बेकार चेंज झाले वातावरण.
आलो तर आलो. थोडक्यात पावसाळ्यात जरा याचं कमीच करा टाळा.
हा
इसल्या घसरली बरं का. हा की गण्या, ये की. अरे ये लय भारी आहे.
नाही, सुईचं तर उतरताच नाही आता.
रांगी
व्हिडिओ मध्ये काय दिसणार असं झालं काहीच.
बाह्या
35 नाही यो काय ना त्याचं.
सुका पाटील,
सुका पाटील 35 भाकऱ्या खातोय.
धोका पाटील धोका.
पाणी पित नाही, दूध.
पाणी पित नाही, दूधच.
मोठा राकेश.
मोटर केस कुठे गेला?
उचलला नाही कोणाला.
हो, एका साईडला होता का?
रामभाऊ दामन या.
हा हा.
एका साईडला अरे गडबडीत नाही तर लॉगिंगच्या.
लॉग नंतर काढा मग गेले हो.
चला ए मोटर
अपघात झालेला आहे,
आता ब्लॉग मध्ये व्हायरल व्हायची शक्यता होऊ शकते का?
राकेश व्हिडिओ काढ.
नाही, आम्हाला घ्या ना, आम्हाला घेतलेलं काय होतं.
आम्ही व्हायरल होईल होय.
अपघात झालेला आहे हरिहर फोर्टच्या ठिकाणी.
या या वर या.
सावधानीने या. जाऊ पुढे.
हे की धर की असं.
त्यात पण घे की रे. तो फोटो डिलीट करतो नंतर.
पाठवलं डिलीट करतो मी, बिन पाठवत नाही.
काय नाही पाठवला.
तो बरा पाठीशी टाइम नाही एवढा. तर मोटर राकेश गॉगल दे गॉगल.
चालू आहे ना?
हा ना, 1x मध्ये साध्यातच काढ, पोर्ट्रेट वगैरे काय नाही.
नाही, फोटो काढायचा चालू आहे. शेवटी वर आलो, लय खतरनाक वातावरण चेंज झालं का नाही? उन्हाळ्यात एवढं काय वाटणार नाही, पण ह्या दिवसाचे याचं टाळा शिकतो. पण आपल्याला पाहिजे थ्रिल. थ्रिलसाठी आपण इकडं आलेला आहे. काय म्हणायचं आहे?
हरिहर फोर्ट थ्रिल से भरा.
थ्रिलच्या बारा हरिहर फोर्ट. अच्छा गावात तिकडून बघा, अजिबात इकडे धरायला काय नाही. स्लीपर आहे बरं का इसल्या. बघा
कृपया सावधानी करता.
खालचं काय दिसत नाही बाबा,
हा चल.
जा या जाईन जाऊ वर, म्हणजे काय यायला लागले.
पण काय सुद्धा नाही खाली धरायला.
आलोय कशाला, काय झालं तर
सरकार दवाखाना जबाबदार.
उई तेरी मार.
ह्याला हात लावून वर का.
होय, याला हात लावून बरं.
नाही रे, चढाई करताना बहुत कठीण रास्ता है,
बहुत कठिन रास्ता है, पानी ऊपर से टपाटप गिर रहा है.
पानी गिर रहा है,
तो
थोड़ा भी पैर इधर उधर हो गया तो सीधा
एक भी
चला
जन्नत की हो.
चला की रे.
बरोबर आहे ना घनात?
कोण देतोय शुभम? काय सिर्फ एक
सिर्फ एक गलती आपको जिंदगी की सारी सारी गलतियां
चुटकियों में
भुला देगी.
भुला नहीं देगी.
तसंच खालचं दाखव पलीकडे.
लय खतरनाक आहे. हाँ, बहुत खतरनाक है भाई ये.
जाऊ वर मी.
ना ना ना, थब थब चलो करे शुभम लगा.
हे सगळ्याला चालू.
हो.
ओकेच. तर भावांनो, मागच्या महिन्यातलं शेण आहे खाली, आता नाही एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर गडबड अजिबात करत जाऊ नका उतरताना आणि चढताना पण.
ब्लॉगर ब्लॉगर
ते bro
वायजल ब्लॉगर
लाईक शेअर आणि सबस्क्राईब.
क्या होता है वो?
मज्जा आली, खूप मजा आली.
सबस्क्राइब कीजिए.
सबस्क्राइब कीजिए.
घर आहे.
पॅडमॅन
सगळ्यात महत्वाचा छपरी नेऊ नका.
तुमचं काय म्हणणं आहे ह्या गोष्टीवर?
दमलेला श्वास घ्या आधी.
माउंटेन ड्यू
श्वास घेणं वरती येऊन श्वास घेणं लय महत्वाचं आहे.
डर की माफी भरोसा.
एक नंबर आहे, एक
ब्लॉगरचं काय म्हणणं आहे?
ज्यांना दम्याचा त्रास आहे
नंबर आहे किल्ला.
हा
फक्त पावसाळ्यात येऊ नका, उन्हाळ्यात या.
बरोबर.
घसरते लय जास्त.
उन्हाळ्यात बी लय येऊ नका, हिवाळ्यात या.
शेवाळ्यात या ना गारटून मारा.
द्या, चहा आणि बिस्किट द्या.
मोठा राकेश कसं का चालायला लागला काय माहित. तरी पण लगा काल एक जण म्हणला होता की तुम्ही नाही चढू शकणार. काल कळसुबाई मध्ये म्हणला होता उद्या कुठे जाणार आहे, म्हणलं आम्ही हरिहरला जाणार आहे. तुम्ही म्हणला नाही जाऊ शकत म्हणला, कळसुबाई तुम्ही करताय म्हणला, उद्या दिवसात तुम्ही करू शकत नाही म्हणला हरिहर.
कोण म्हणला? कोण आहे ते?
म्हणलं आम्ही मोठं राकेश आहे म्हणलं.
Now I am coming day
ए आम्ही मोठं राकेश आहे,
मोठा राकेश 35 भाकऱ्या खाल्ल्यात
मोठं राकेश आम्ही काय पण करू शकतो. 35 भाकऱ्या खातोय मोठं राकेश.
पोलिसन लावून.
काय गेले बरोबर.
तर मित्रांनो पाऊस यायला लागला, पूर्ण भिजलोय आपण. डेंजर आहे गड. गडला असा रुंदी कमी आहे, बघू शकताय. दोन्ही बाजूला खोल दरे आहे, या साईडला पण ह्या साईडला पण. आणि एवढंच पठार आहे थोडंच, जास्त मोठा स्पेस नाही या गडाला. छोटाच आहे गड पण खूप डेंजर आहे.
2,000 years later.
लय क्लास घेतला
लागा बस तर या, म्हणजे तुमचे काढायचे का चांगले?
अरे तिथं गेला अंधारात गेला दिसलाच नाहीस तू तर.
लागा 10 कोस लांब आहे, मी म्हणतो व्हिडिओ काढतो.
नाही नाही काढला की नाही व्हिडिओ, लय भारी आला व्हिडिओ.
जय दादा. ओय तिथं होय.
तर आपण आता गड उतरायला चालू चालू केलाय. चढण्यापेक्षा उघड उतरायचा जरा डेंजर आहे असं म्हणते ते.
त्यात पाऊस चालू आहे मरणाचा.
आता आपण अनुभव करूया. आणि त्यात पाऊस मोठा झालेला आहे, त्यामुळे थ्रिल डबल वाढलेले आहे. वारं पण खूप आहे आणि डेंजर सीन झालेला आहे.
पण तुम्हाला एक डेंजर सीन दाखवतो खाली गेल्यावर, ते तुम्ही पहा व्हिडिओ मध्ये.
पहा. होय शपथ, इथला सगळ्यात बेकार डेंजर सीन आहे हो.
काय दिसत नाही, पांढरं दिसते. आम्ही जातो खाली.
दुखे काय दिसत नाही जाग्या.
थांब की वर.
आईच्या गावात रे.
मोबाईल त्याचा बंद करा मोबाईल.
शपथ, इथनं वर स्टेप.
नाही का दमान
वर ठेवलं.
मागच्या महिन्यात इथूनच एक जण खाली पडला होता आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर इथून आपण एकदम रिस्क न घेता एकदम काळजीपूर्वक उतरणार आहे.
न घेता.
मला पण दाखव खाली.
थोडी रिस्क आहे.
काय नाही, तू काळजीपूर्वक नाही, आम्ही यायला लागलोय.
आणि
मला पण दाखव खाली.
इथून उतरताना, हा गड उतरताना कधी पण उलट उतरायचं, जसं आपण चढतोय तसंच रिटर्न उतरायचं, तेव्हाच पॉसिबल आहे, नाहीतर पॉसिबल नाही.
काल नका करू.
आणि ह्या ब्लॉगचा आपण एंड करूया, कारण चार्जिंग आपलं संपत आलेलं आहे गोप्रोतलं. आणि हा गड कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.